श्री स्वामी समर्थ. केस गळती थांबवण्यासाठी खास 52 उपाय. 1. बीट आणि मेहंदी पावडर यांना एकत्र पाण्यात कालवून त्यांची पेस्ट केसाला लावल्यास केस गळणे कमी होते. 2. मेथी वाटून तिची पाण्यात पेस्ट केली आणि ती केसांना लावली तरी देखील केस गळणे कमी होण्यास मदत होते. 3. कोरफड केसांचे गळणे थांबवण्यासाठी अतिशय परिणामकारक आहे. कोरफडीचा गर केसाला लावल्यास केस गळणे थांबते, तसेच केसांची वाढ होण्यास मदत होते आणि केस मऊ आणि मजबूत होतात. 4. 3 चमचा कांद्याच्या रसात 2 चमचे ॲलोवेरा जेल मिक्स करा. यात तुम्ही 1 चमचा ऑलिव्ह ऑइल पण मिसळू शकता. हे मिश्रण केसांवर लावून 30 मिनिटे ठेवा. त्यानंतर शॅम्पूने केस धुवून टाका. 5. वांग घालवण्यासाठी लिंबू हा अतिशय गुणकारी असा आहे. लिंबूचा रस आणि मध समप्रमाणात घेऊन जिथे वांग उठला आहे तिथे लावावे व अर्ध्या तासानंतर धुवावे. 6. केस गळत असतील तर त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यावे. 7. काळा मनुका 1 ते 2 तास पाण्यामध्ये भिजवून रात्री झोपताना बियासकट चावून खावा. यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. 8. नैसर्गिक आणि लवकर केस वाढवण्यासाठी आवळ्याचा वापर करा. आवळ्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे केस गळतीच्या अडचणी दूर होतात. आवळ्याच्या 1 चमचा रसामध्ये लिंबू रस मिसळा. या मिश्रणाने टाळूवर चांगला मसाज करा. रात्रभर हे मिश्रण तसंच राहू द्या आणि सकाळी शॅम्पूने धुवून टाका. 9. कांद्याच्या रसामुळे केस गळती समस्या दूर होऊ शकते. कांद्याचा रस स्काल्पवर लावा. 30 मिनिटे तसंच ठेवून पाण्याने केस धुवून टाका. 10. आल्याचे बारीक तुकडे व मध समप्रमाणात घेऊन गरम करावे व दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावे. यामुळे खोकला येणे बंद होते, तसेच घशातील खवखवसुद्धा थांबते. 11. आल्याचा रस कोमट पाण्यामध्ये 1 चमचा टाकून प्यायल्याने तोंडाची दुर्गंधी पटकन निघून जाते. 12. रिठे पाण्यात भिजत घालून ते चांगले कुस्करून ते पाणी अंगाला चोळल्यास अंगावर पित्त उठण्याचा त्रास कमी होतो. 13. उष्णतेमुळे नाकातून जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असल्यास दुर्वा रस नाकात पिळतात, त्यामुळे रक्तस्राव थांबतो. 14. खोबरेल तेलात कढीपत्त्याची पाने घालून ते चांगले उकळवावे. यामध्ये तुम्ही आवळाही घालू शकता. कढीपत्त्याच्या पानांचा रंग गडद होईपर्यंत हे असेच उकळत ठेवावे. हे तेल गार झाल्यावर एका बाटलीत भरून ठेवा आणि केसाच्या मुळांशी आणि केसांना या तेलाने चांगला मसाज करा. रात्रभर केसांना तेल तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी एखाद्या हलक्या शॅम्पूने केस धुवा. आठवड्यात 3 ते 4 वेळा ही प्रक्रिया करा. चेहरा उजळण्यासाठी घरगुती रामबाण असा उपाय. 15. पपईचा एक तुकडा खिसून त्याची पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावावी. 1 तासापर्यंत ती पेस्ट चेहऱ्यावर ठेवावी. त्यानंतर चेहरा धुवून घ्यावा.
हा उपाय नियमित केल्याने चेहऱ्याचा रंग नक्कीच उजळेल. 16. शरीरातील लोहाचे प्रमाण कमी असल्यास केस गळण्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे केस गळण्यावरील एक परिणामकारी उपाय म्हणजे लोहयुक्त पदार्थांचे सेवन करणे. 17. नवप्रसूत स्त्रीने प्रसवानंतर लगेच महिनाभर तरी जेवणाबरोबर एक एक चमचा मिरेपूड खावे. यामुळे गर्भाशयाचे त्रास टाळता येतात. 18. दह्यातील कॅल्शियममुळे हाडे, सांधे मजबूत ठेवण्यास मदत होते. तसेच दात आणि नखे तसेच मसलच्या मजबूतीसाठी दह्याचे सेवन करणे अतिशय चांगले असते. 19. त्वचा उजळण्यासाठी गुलाब पाणी दुधात मिक्स करून लावावे. 20. रात्रभर मेथी पाण्यात भिजवून ठेवावी आणि ते पाणी दिवसभर प्यावे. असे जर महिनाभर केले तर मधुमेह बरा होतो. 21. शीर्षासन करा. शीर्षासनाने तुमच्या केसांना रक्तपुरवठा चांगला होतो. 22. मुलतानी माती लावा. केसांचं स्ट्रक्चर चांगलं होण्यास मदत होते. केसांची चमक वाढते. 23. केस कधी कधी धुतल्यावर ते कमीच गळतात अशा भ्रमात राहू नका. अस्वच्छ केस जास्त त्रासदायक ठरतात. 24. केसांना कांद्याचा रस लावला तर केसांच्या वाढीस मदत होते आणि पर्यायाने टक्कल कमी होण्यास मदत होते. 25. पोट साफ असेल तर त्वचेची समस्या निर्माण होत नाही. चेहऱ्यावर पिंपल्स, डाग होत नाहीत. त्वचा स्वस्थ ठेवण्यासाठी बद्धकोष्ठता दूर करणे आवश्यक आहे. पोट साफ करण्यासाठी दररोज सकाळी कोमट पाण्यामध्ये मध टाकून पाणी प्यावे. या उपायाने पिंपल्सची समस्या दूर होईल. 26. पातळ केस असल्यास ऑलिव्ह तेल वापरा. तसेच मोहरीच्या तेलात मेथी गरम करून लावल्यास लाभ होतो. 27. ओट्सचे जाडसर पीठ, लिंबू रस व दही एकत्र करून मानेला मसाज करावा. तो मसाज केलेला थर अर्ध्या तासासाठी तसाच ठेवून द्यावा व नंतर थंड पाण्याने धुवावे आणि नंतर यावरती मॉइश्चरायझर लावावे. दही व ओट्समुळे मृत पेशी निघून जातात, तसेच लिंबूमुळे ब्लिचिंगसारखा ग्लो येतो. 28. भेंडी ही कॅन्सरसारख्या रोगापासून आपला बचाव करते. आपल्या शरीरातील विषारी सत्वे नष्ट करण्याचे काम भेंडी करते. 29. भेंडी ही आपल्या शरीरातील इम्युनिटी सिस्टम ताकद वाढवून आपल्या शरीराचे थंडी आणि खोकलापासून संरक्षण करते. 30. ताज्या पालकाचा रस दररोज पिल्याने स्मरणशक्ती वाढते. यामध्ये आयोडीनचे प्रमाण असल्यामुळे मेंदूवरील ताण कमी होतो. 31. केळी खाल्ल्याने गरोदर स्त्रीच्या शरीरातील तापमान योग्य राहते. सफरचंदासोबत केळीची तुलना केली असता सफरचंदापेक्षा केळीमध्ये 4 पट प्रोटीन, 2 पट कार्बोहायड्रेट तसेच 5 पट जास्त व्हिटॅमिन ए आणि आयरन असते. यामुळे केळी दररोज खाणे आवश्यक आहे. 32. केसात कोंडा झाल्यास अथवा डोक्यामध्ये सारखे खाजवत असल्यास आंब्याचा मोहर, खोबरेल तेल आणि थोडे पाणी घेऊन उकळून तेल सिद्ध करावे व हे तेल केसांसाठी वापरावे, नक्कीच फायदा होतो. 33. संत्र्याचे ताजे फूल बारीक करून त्याचा रस केसांना लावल्यास केसाची चमक वाढते व केस काळे व घनदाट होतात. 34. लिंबू आडवा कापून त्यावरती सुंठ किंवा सैंधव मीठ घालून ते निखाऱ्यावरती गरम करून घ्यावे.
आणि दिवसातून 3 ते 4 वेळा लिंबू चोखावा. यामुळे ओकाऱ्या, पोटफुगी यांसारख्या समस्या दूर होतात. 35. रोज आपल्या आहारामध्ये 1 चमचा तरी तीळ खायला हवे. असे केल्याने एका महिन्याच्या आत हाडे मजबूत होतात. 36. बीटचे सेवन केल्याने वजन आणि रक्तदाब नियंत्रणात राहते. 37. जांभूळ खाल्ल्याने कर्करोग टळतो आणि शुगर नियंत्रणात येते. 38. केसांना मुलायम बनवण्यासाठी 3 चमचे कॅस्टर ऑइल आणि 3 चमचे कोकोनट ऑइल एकत्र करून केसांना एका तासासाठी लावून ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून घ्या. 39. केस मुलायम बनवण्यासाठी केळे आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि केसांना लावून घ्या व 20 मिनिटांनंतर केस धुवून घ्या. 40. लसणाचे तेल तळहाताला व तळपायाला लावल्यास डास जवळ येत नाहीत, तसेच त्वचाही नितळ होते. 41. लसणाच्या सेवनाने केस गळणे बंद होते, तसेच लसणाची पेस्ट केसांना लावल्यास देखील केस गळणे कमी होते. 42. कढीपत्त्याची पाने वाळवून त्याची पेस्ट तयार करावी व ती खोबरेल तेलामध्ये टाकावी आणि हे तेल केसांसाठी वापरावे. यामुळे केस पांढरे होत नाहीत. 43. डोके दुखत असल्यास तूप गरम करून नाकात थेंब सोडावे किंवा कपाळावर तुपाने मालिश करावी. 44. रात्री झोपताना एक पेलाभर दुधामध्ये 1 चमचाभर तूप टाकून पिल्याने शौचाला सकाळी साफ होते. तुपामुळे मूळव्याध बरा होतो. 45. केमोथेरपीमुळे केस गळत असतील तर आवळ्याचा रस प्यावा. 46. दररोज फोडणीत मेथीची पूड टाकावी, यामुळे पोटात वात धरत नाही. 47. अल्सरचा त्रास असलेल्यांनी केळीचे सेवन अवश्य करावे. 48. मेथीदाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलात भिजवून ठेवा. सकाळी या तेलाने केसांना मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होईल. 49. मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांना पोटदुखी होते. अशा वेळेस सकाळ संध्याकाळ एक एक चमचा बडीशेप खाल्ल्याने पोटदुखी कमी होते. 50. दररोज एक ग्लास गाजराचा ज्यूस पिल्यास स्मरणशक्ती वाढते. 51. हातपाय किंवा शरीरातील कोणत्याही भागात जखम झाल्यामुळे दुखत असेल किंवा सूज आली असेल तर त्या जागी कोबीचे पान ठेवावे व वरून पट्टी बांधावी, नक्कीच आराम मिळतो. 52. आलं आणि गवती चहा घालून केलेला चहा अनेक आजारांवर रामबाण उपाय आहे. तर ह्या होत्या काही tips. टिप्स आवडल्या असतील तर please like, share and subscribe. Thank you for watching.